बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर पंचायत समिती अंतर्गत मोहना बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक धम्मसागर कांबळे यांचा मद्यधुंद अवस्थेत धिंगाणा घालतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. विशेष म्हणजे हा प्रकार शाळेची सकाळची प्रतिज्ञा सुरू असताना विद्यार्थ्यांसमोरच घडल्याचे स्पष्ट दिसते. विद्यार्थ्यांची व शिक्षकांची उपस्थिती असताना मुख्याध्यापकांनी मद्यप्राशन केलेल्या अवस्थेत वागणूक केल्याने परिसरात संतापाची लाट उसळली आहे. शाळा हे विद्यार्थ्यांच्या संस्कारांचे मंदिर मानले जाते. अशा ठिकाणी मुख्याध्यापकांसारख्या जबाबदार पदावरील व्यक्तीकडून मद्यधुंद अवस्थेत गैरवर्तन झाल्याने पालक व ग्रामस्थांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. या प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गावकऱ्यांनी शिक्षण विभागाकडे तातडीने कारवाईची मागणी केली आहे. विद्यार्थ्यांसमोर गैरवर्तन केल्याने मुख्याध्यापकांवर कठोर शिस्तभंगाची कारवाई व्हावी अशी मागणी वाढत आहे. या घटनेमुळे जिल्हा परिषद शिक्षण विभागाचीही गंभीर दखल घेण्याची शक्यता असून संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू करण्याची मागणी होत आहे. या प्रकारामुळे शाळेची आणि शिक्षण व्यवस्थेची बदनामी झाल्याचे पालकांचे मत आहे.
म्हणजे एकीकडे जिल्हा परिषदेमध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण असताना अशा पद्धतीने कोणी एखादा शिक्षक नशेमध्ये शाळेत जाणे किंवा अशा पद्धतीने त्याने गैरवर्तन करणे हे निश्चितच प्रशासनाला प्रशासकीयदृष्ट्या शोभनीय नाही आणि अशा शिक्षकावर कारवाई केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून मी त्याच्यावर या आज उद्या किंवा आजच, शक्यतो आजच आम्ही त्याच्यावर निलंबनाची कारवाई करणार आहोत.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.